नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये प्रयोग शिकण्यापूर्वी कर्ता कर्म कसं ओळखायचं ते शिकलेलो आहोत. तर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही नक्की पहा, म्हणजे हा भाग तुम्हाला अगदी चुटकीसरशी समजणार आहे, अगदी सोप्या भाषेमध्ये आणि सोप्या पद्धतीनं. तर बघूयात प्रयोग भाग 2. प्रयोग म्हणजे काय? तर प्रयोग म्हणजे मांडणी, जुळणी. मग ही मांडणी जुळणी कोणाची? तर कर्ता, कर्म आणि क्रियापदाशी ही यांची जुळणी कोणत्या पद्धतीनं झालेली आहे ते त्याचा शोध घ्यायचा, ती कोणत्या पद्धतीने जोडलेली आहेत त्यावरून त्या प्रयोगाचे प्रकार पडतात. की आता प्रयोग कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. आमच्या लहानपणी सुद्धा आम्हाला हा घटक समजायला खूप अवघड गेला होता, परंतु आता तो खूप छान समजला आहे. का? तर त्याच्या काही ट्रिक समजून घेतलेल्या आहे आणि कर्ता कर्म ओळखायला परफेक्ट शिकलो आणि म्हणून मग आता आपल्याला हे सोपं जाणार आहे. तर बघूया कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. कर्तरी प्रयोग म्हणजे कर्त्याप्रमाणे क्रियापद बदलतं, कर्ता बदलला की क्रियापद बदलतं. कर्त्याप्रमाणे क्रियापद बदलते तो असतो कर्तरी प्रयोग. कर्माप्रमाणे क्रियापद बदलते तो असतो कर्मणी प्रयोग. आणि कर्ता आणि कर्माप्रमाणे क्रियापद बदलत नाही, ते धिम्यासारखं असतं, असं अजिबात बदलत नाही, भाव खातो ते क्रियापद, भाव, त्याला म्हणायचं भावे प्रयोग, त्याला म्हणायचं भावे प्रयोग. बघा आता कर्त्याप्रमाणे क्रियापद बदलतं. बघा कर्ताप्रमाणे इथं सीता आंबा खाते, मुलगा आंबा खातो, मुले आंबा खातात. वचन बदललं, क्रियापद बदललं, कर्त्याचं लिंग बदललं, क्रियापद बदललं. मग आता इथे काय झालेलं आहे? कर्त्याप्रमाणे क्रियापद बदललं म्हणून हा झाला कर्तरी प्रयोग. आता मला पेरू आवडतो, पेरूच्या ऐवजी आपण आता आधी क्रिया कर्ता शोधा. इथे तुम्हाला खाणारा कोण? आंबा, सॉरी, खाणारा कोण? राम, हा झाला कर्ता. आवडणारा कोण? पेरू, हा झाला कर्ता.
आता मला चिंच आवडते, कर्ता बदलला, क्रियापद बदललं, कर्त्याप्रमाणे क्रियापद बदललं, हे झालं हा झाला कर्तरी प्रयोग. पण कर्तरी प्रयोगामध्ये सकर्मक आणि अकर्मक असे दोन महत्वाचे प्रकार आहेत. की आता याच्यामध्ये मगाशी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की याला ने प्रत्यय लावा, रामने आंबा खाल्ला, ने प्रत्यय लावा आणि याला लालीले लावा, वाक्यरचना बरोबर होते. हे आहे कर्म आणि म्हणून हे झाला सकर्मक कर्तरी प्रयोग. राम काय खातो, काय या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आंबा येतो, पण बिनचूक कर्म आहे किंवा नाही हे जर शोधायचं असेल तर आपल्याला ही क्लुप्ती वापरावी लागेल. याला ने लावायचा आणि याला लालीले लावायचा. खाल्ला, रामने आंबा खाल्ला, वाक्यरचना बरोबर होती. आता इथे बघू करून बघा, याच्यामध्ये कर्म आहे का बघा. पेरूने, ने प्रत्यय लावायचा कर्त्याला, आवडला लालीले कायला, मला पेरूने आवडला, वाक्यरचना होत नाही, याच्यात कर्म नाही, म्हणून हा प्रयोग आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. अकर्मक कर्तरी प्रयोग. बघा किती छान आयडिया सांगितली आहे. आपल्याला वाटतं की पेरू कोणाला आवडतो, लगेच आपण मला लिहिणार आणि मग आपलं उत्तर चुकणार. त्यामुळे ही ट्रिक्स वापरायची. कर्त्याला ने लावायचा आणि क्रियापदाला लाली लेवल लावायचा. असं वाक्य केलं जर कानाला गोड वाटलं, योग्य वाक्यरचना वाटली तरच त्याच्यात कर्म आहे, मग तो सकर्मक कर्तरी होणार आणि नसेल तर अकर्मक. आता इथे बघा, रामने आंबा खाल्ला, सीताने आंबा खाल्ला, मुलांनी आंबा खाल्ला, मुलीने आंबा खाल्ला. कर्त्यामध्ये बदल केला, लिंगवचनाप्रमाणे बदल केला तरी क्रियापदात बदल झाला नाही. पण इथे मात्र रामने चिंच खाल्ली, इथं मात्र क्रियापदात बदल झालेला आहे. पण चिंच हे काय आहे? चिंच काय आहे बघा, खाणारा कोण? राम. आणि त्याला कर्त्याला प्रत्यय लावला, कर्त्याला काय लावला? ने प्रत्यय लावला आणि लालीले लावलं, रामने चिंच खाल्ली, म्हणजे याच्यात कर्म आहे, कर्माप्रमाणे बदललं, हे झाला कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोगाचे वेगळे दुसरे प्रकारच नाही. कर्म आहे म्हटल्यानंतर कर्मणी प्रयोग, कर्माप्रमाणे बदललं कर्मणी प्रयोग. कर्म आहे म्हणजे कर्मणी नाही, कर्माप्रमाणे क्रियापद बदललं तर ते कर्मणी. आता रामाने रावणास मारले, मारणारा कोण? मारणारा कोण? राम. हा झाला कर्ता.
आता रावणास मारले, कोणाला काय आणि कोणाला प्रश्न विचारला की कर्म मिळतं. आणि आपली ट्रिक्स ने लावला कर्त्याला आणि लालीले लावलं, रामाने रावणास मारले, वाक्यरचना बरोबर आहे. म्हणजे हे काय आहे याच्यातलं कर्म. बघा आता रामाने रावणास मारले, रामाच्या ऐवजी कैकईने म्हणा, कैकईने रावणास मारले, क्रियापदात बदल झाला नाही. त्याच्यानंतर कैकईने, कैकईने एखाद्या स्त्रीचं नाव टाका, रावणाच्या ऐवजी ती घ्या, कैकईने तिला मारले असं घ्या. म्हणजे पुल्लिंगीचं स्त्रीलिंगी केलं, पुल्लिंगीचं स्त्रीलिंगी केलं तरी क्रियापदामध्ये बदल झालेला नाही. म्हणजे कर्त्याप्रमाणे कर्ता बदलला तरी बदललं नाही, कर्म बदललं तरी बदललं नाही, अशाला म्हणायचं भावे प्रयोग. परंतु याच्यात कर्म आहे ना, म्हणून हे आहे सकर्मक भावे प्रयोग. आणि रामाने मारले, कर्मच नाही, तो झाला अकर्मक भावे प्रयोग. आलं की नाही लक्षात? आता पटकन वाक्य पाहिल्याबरोबर कर्तरी प्रयोग आहे का, कर्मणी आहे का भावे आहे, याची ट्रिक सुंदररित्या लिहून देणार आहे, तुम्हाला एक चार्ट बनवून देणार आहे आणि नमुना उदाहरणं घेणार आहे. लगेचच आपण पाहणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता आपण फळ्यावर एक चार्ट लिहिलेला आहे. कोणतीही विद्यार्थ्यांना ट्रिक्स जर वापरायची असेल तर त्याच्या अगोदर बेसिक कन्सेप्ट समजल्या पाहिजे, कारण कधी कधी ट्रिक्स विसरून जाते. आणि म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा बेसिक शिकवलं की कर्त्यानुसार क्रियापद बदलते कर्तरी प्रयोग, कर्मानुसार क्रियापद बदलते कर्मणी प्रयोग, हे मी तुम्हाला अगोदर शिकवलं आणि आता ट्रिक्स सांगते. आता ती ट्रिक्स बघा कशी आहे, त्याचा चार्ट मी इथे तुम्हाला लिहून दाखवलेला आहे की कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय नसतो, कर्त्याला प्रत्यय नसतो. पोपट आकाशात उडाला, उडणारा कोण? नारा नारी प्रत्यय लावायचा, नारा नारी प्रत्यय लावायचा. मग उडणारा पोपट हा झाला कर्ता. कर्त्याला आहे का प्रत्यय? प्रत्यय म्हणजे काय? जे हे इथे लागलेलं असतं ना, पोपटाने, पोपटाला, पोपटाकडे, पोपटाकडून, मूळ शब्द पोपट आहे, त्याला पुढे कोणताही शब्द लागलेला नाही, म्हणजे याला प्रत्यय नाही. मग कर्त्याला प्रत्यय नसतो अशी इथं खूण आहे, हा झाला कर्तरी प्रयोग.
पण पर्यायामध्ये कर्तरी प्रयोग असा ऑप्शनच नसतो, तिथे असतो सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी. मग आता कर्म आहे किंवा नाही हे शोधावं लागेल. पहिल्यांदा कर्तरी तर फिक्स करून घ्या, म्हणजे कर्मरी प्रयोग पहिला पर्याय बाद होऊन जाईल. मग आता आकाशात उडाला, आता आपण पोपटाने याला प्रत्यय लावून ने, पोपटाने आकाशात उडाला, वाक्यरचना बरोबर होत नाही, याच्यात कर्म नाही, म्हणून हा प्रयोग आहे अकर्मक कर्तरी. मग अकर्मक कर्तरीचा आपल्याला ऑप्शन निवडावा लागेल. आता पुढं, त्याच्या घराचे दार उघडले. उघडणारा कोण? उघडणारे दार, हा झाला कर्ता. कर्त्याला प्रत्यय आहे का? नाही, झाला कर्तरी. आता तो सकर्मक आहे की अकर्मक? दाराने, त्याच्या घराचे दाराने उघडले, कर्त्याला ने प्रत्यय लावल्यावर वाक्यरचना बरोबर होत नाही, हे झालं अकर्मक कर्तरी प्रयोग. म्हणजे ट्रिक्स नुसार आपण ह्या चार्ट जर लक्षात ठेवला आणि कर्माला असू शकतं प्रत्यय, असू शकतो किंवा नसू पण शकतो. पोलिसांनी चोरास पकडले, पोलिसांनी, आता पकडणारा कोण? पोलीस, त्याला प्रत्यय लागलाय. कोणाला पकडले? चोरास, चोरास पकडले. कोणाला आणि काय प्रश्नाचं उत्तर काय येतं? कर्म. पण तरी परफेक्ट कर्म असेल तर याला पोलिसाने लाली लावले, चोरास पकडले, वाक्यरचना बरोबर होते, म्हणजे हे आहे कर्म. आणि इथे न नी प्रत्यय लागलेला आहे, यालाही स प्रत्यय लागलेला आहे. आणि ज्यावेळेस कर्त्यालाही प्रत्यय असतो आणि कर्मालाही प्रत्यय असतो, अशी एकच जागा आहे, ती म्हणजे भावे प्रयोग. आणि कर्म असल्यामुळे तो आहे सकर्मक भावे प्रयोग. कर्ता आणि कर्माला प्रत्यय असेल तर तो झाला भावे प्रयोग. आता आजीने गोष्ट सांगितली, सांगणारी कोण? आजी. कर्त्याला प्रत्यय असणारा कोण? हे दोघ आहेत. कर्तरी प्रयोग पहिला बाद झाला. मग आता इथे कर्म आहे का ते शोधा अगोदर. कर्म आहे का बघा. आजीने गोष्ट, कर्त्याला ने प्रत्यय लावला आणि लालीले लावलं तर मग याच्यामध्ये वाक्यरचना बरोबर होते. आजीने काय सांगितली गोष्ट, हे पण कर्म आहे आणि कर्माला प्रत्यय नाही. कर्त्याला प्रत्यय आहे पण कर्माला नाही, असा प्रयोग आहे कर्मणी प्रयोग. या खुणा लक्षात ठेवल्या की आपल्याला लक्षात येईल की कर्त्याला प्रत्यय नसेल तर तो झाला कर्तरी प्रयोग.
त्याच्यानंतर कर्त्याला प्रत्यय असतो आणि कर्मालाही प्रत्यय असतो, तो झाला भावे प्रयोग. आणि कर्त्याला फक्त कर्त्याला प्रत्यय असतो तो झाला कर्मणी प्रयोग, कर्माला प्रत्यय नसतो. हे जर चार्ट तुम्ही लक्षात ठेवला तर नक्की तुमच्या लक्षात येईल. टेस्टमध्ये जी ऑनलाईन टेस्ट देणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा खूप सारी उदाहरणं देणार आहे आणि आपल्या यशोदीप प्रकाशनाच्या पुस्तकामध्ये खूप सारी उदाहरणं आहेत. तर या ट्रिक्सचा वापर करून आणि बेसिक कन्सेप्टचा वापर करून अधिकाधिक उदाहरणं प्रयोगाची जर तुम्ही सोडवली तर नक्की तुम्हाला हा घटक मार्क मिळवून देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ नक्की गरजू विद्यार्थ्यांना तुम्ही शेअर करा. यशाचे मानकरी व्हा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.